स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढच्या वर्षी होणार. सुप्रीम कोर्टात महाराष्ट्रातल्या निवडणुकांसाठी 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ. मंडळी, महाराष्ट्रातल्या गेल्या काही वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच बऱ्याच लोकांना एखाद्या सस्पेन्स सिरियल सारख्या वाटत होत्या. कधी होणार, कधी पुढे ढकलणार हेच काही केल्या ठरत नव्हतं. पण आता सर्वोच्च न्यायालयाने अंतिम घंटा वाजवली आहे. सुप्रीम कोर्टाने साफ साफ सांगितलं आहे, 31 जानेवारी 2026 पर्यंत ही शेवटची तारीख असणार आहे. त्याआधी महाराष्ट्रातल्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका झाल्याच पाहिजेत, नाहीतर राज्य सरकार आणि निवडणूक आयोगावर थेट कारवाई होईल. इतकंच नाही तर न्यायालयाने आणखी स्पष्ट निर्देश दिले आहेत. प्रभाग रचना 31 ऑक्टोबर 2000 पर्यंत पूर्ण झाली पाहिजे. ही कामं बाकी आहेत, निवडणुका नाही असा बहाणा चालणार नाही, हेही कोर्टानं ठणकावलं आहे. त्याचबरोबर निवडणूक आयोगाने पुढील 4 आठवड्यात अधिसूचना काढायची आणि त्यानंतर 4 महिन्यात मतदान, निकाल सगळं सुरळीत पार पाडायचं आहे. आजवर प्रशासकांच्या हाती असलेले कारभार पुन्हा लोकप्रतिनिधींना मिळतील आणि खरी मजा म्हणजे जनतेलाही पुन्हा एकदा मतदानाचा जल्लोष अनुभवायला मिळणार आहे. तर मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यास तर तुमच्या प्रभागात कोण निवडून येणार याबाबत कमेंट नक्की करा. धन्यवाद.